महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शहरात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. भीमसैनिक आपल्या घरावर बाबासाहेबांची मूर्ती उभारत आहे, तर काही ठिकाणी आपल्या कलेच्या माध्यमातून अभिनव उपक्रम साधत बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने ऑर्किड इंजिनिअरिंग कॉलेजच्या कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांनी पुस्तकांच्या माध्यमातून बाबासाहेबांची प्रतिकृती साकारली आहे. चाळीस फूट रुंद आणि चाळीस फूट उंच अशी ही प्रतिकृती विपुल मिरजकर आणि त्यांच्या सहकलाकारांनी साकारली असून बाबासाहेबांची ही प्रतिकृती लक्षवेधी ठरत आहे. पहा हा व्हिडिओ.
म्हणजे अशा हलाखीच्या परिस्थितीमधून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आहे. सयाजीराव गायकवाड यांनी केलं आहे, सर्वांसाठी काम केलं आहे. पण असं होतं की अमुक अमुक जमातीसाठी हे नेते, अमुक अमुक जमातीसाठी हे राष्ट्रपुरुष, असं आपण होता. इवन आपल्या भारताची जी काही लोकसंख्या आहे ना, ती लोकसंख्या वाढीसाठी आपण लोकसंख्या कंट्रोल करण्यासाठी उपाय झाले तरी सुद्धा आपण आज त्याच्यावरती काम करतो. म्हणजे विचारांमध्ये आंबेडकर हे खूप प्रगत होते, खूप पुढचे होते. त्यांच्या सर्वतोपरी भूमिकेमुळं त्यांची कितीतरी मित्र त्यांच्यापासून दुरावले, दूर गेले. पण आज आपल्याला नाही तर मग नक्षलवाद, कैलासवाद हे वाद नाही का निर्माण होतात आणि ते राष्ट्राचे तुकडे करतात. म्हणजेच राष्ट्राच्या एकोप्यासाठी आंबेडकरांनी खूप अगोदर हा सगळा विचार अजूनही आपण वापर करतो, अजूनही आपण यूज करतो. ओके, त्यानंतर ना त्यांचं जर पाहिलं.